श्री स्वामी समर्थ. दशमोऽध्याय. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा, ऐसा मनी करुणी विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटासी नेणार. स्वामी समर्थ अस्तिपै हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळाप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्वतया प्रती सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. तीस वर्षाचे वय झाले संसाराते उबगले. सद्गुरुसेवेचे दिवस आले. मती पालटली तयांची लटिका अवघा संसार या माझी नाही सार. दा परलोकी दारापुत्र कोणी नये कामाते. इहलोकी जे जे करावे परलोकी त्याचे फळ भोगावे. दुष्कर्माने दुःख भोगावे सत्कर्मे सौख्य पाविजे. माना बाळाप्पाचे मनात या परी विचार येत सदा उद्विग्न चित्त. व्यवहारी सौख्य वाटेना जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरू आपणाप्रती कोठे आता भेटेल हाची विचार रात्रंदिन. चित्ताचे न होय समाधान तयाप्रती सुस्वप्न. तीन रात्री एक पडे पंचपक्वान्ने सुवर्णताटी भरोणी आपुणा पुढे येती. पाहुनिया ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तत्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार मायापाश दृढतर विवेक शस्त्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगुनी सर्वत्रासी निघाले सद्गुरु शोधासी. घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत. जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले ते ईश्वरी अवतार. लोका दाविले चमत्कार तयांचा महिमा अपार. वर्णू केवी अल्पमती स्वामी चरित्र वर्णिता. चिदंबर दीक्षितांची कथा आठवली ते वर्णिता. सर्व दोष हरतील. महायात्रा संकल्पे करुण जन निघती घराहून परी मार्गी लागल्या पुण्यस्थान. स्नानदान करिताती महायात्रा स्वामी चरित्र पंथक्रमिता मी किंकर. मार्गी लागले अतिपवित्र चिदंबर पुण्यस्थान. तयांचे घेऊनी दर्शन पुढे करावे मार्गक्रमण. श्रोती होऊनी सावधान श्रवणी सादर असावे. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी सदारत ईश्वरभक्त तैसाची जयांची ख्याती सर्वत्र. विद्याधनाचे माहेर अलिप्तपणे संसार करोनी काळ क्रमिताती परी तया नाही संतती म्हणोनिया उद्विग्न चित्ती. मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरोणी द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी.
तुझी भक्ती पाहोन संतुष्ट झाले माझे मन. मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वरासी आनंदले मानसी. वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. तियेसी झाले गर्भधारण आनंदले उभयतांचे मन. जो साक्षात उमारमन तिच्या उदरी राहिला. अनंत ब्रह्मांड ज्याचे उदरी इच्छा मात्रे घडी मोडी. तो परमात्मा त्रिपुरारी गर्भवास भोगीत. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हार दीक्षिते आनंदोन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेवियले तया लागून. शुक्लपक्षीय शशी समान बाळ वाढू लागले. प्रत्यक्ष शंकर अवतरला करू लागला बाळलीला. पाहोनी जननी जनकाला कौतुक अत्यंत वाटतसे. पुढे केले मौंजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण. निघंट शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पढविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी पूजे लागी आणिले. मृत्तिकेचा गज करोण पूजा करीती यजमान. यथाविधी सर्व पूजन दीक्षित त्यासी सांगती. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्वता. चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. बाळपणी ऐसे कृती पाहोनी सर्व आश्चर्य करीती. हे ईश्वर म्हण अवतार म्हणती सर्वत्र ख्याती पसरली. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर. प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी. सर्व सामग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी. तूप गेले सरोणी दीक्षिता ते समजले. जले भरले होते घट तयासी लाविता अमृतहस्त. ते घृत झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजन. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजे दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरित. यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयांनी हे ऐकोन मुरगोळी आले धावोन. म्हणती दीक्षितासी सांगून दाद आपुली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांशी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला. परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षिताप्रती तया वेळी काय बोलती. आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुजवरी ईश्वर राईल जाईल राज्यलक्ष्मी सर्व.
वचनी ठेवी निर्धार निरोप तुझ दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले. रावबाजीचे राज्य गेले. ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी यती, आम्ही त्या ते जाणतो. यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे तै होती. लीला विग्रही श्री स्वामी जयांचे आगमन त्रिभुवनी. ते दीक्षितांच्या सदनी असतील नवल नसेची. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त. मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तेथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ. भक्तजन तारणार्थ यती रूपे प्रगटले. अमृता समान रसाळ कथा ऐका पावन श्रोता वक्ता. करोनिया एकाग्रचित्ता अवधान द्यावे श्रोते हो. पुढले अध्यायी कथन बाळाप्पा करील जपध्यान. तयाची भक्ती देखोन स्वामी कृपा करतील. भक्तजनांची माऊली अक्कलकोटी प्रगटली. सुधा कृपेची सावली आम्हावरी करोते. मागणे हेची स्वामी प्रती दृढ इच्छा माझे चित्ती. शंकराची प्रेमळ प्रीती दास विष्णूवरी असो. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त. दशमोऽध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. एकादशोऽध्याय. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले. बाळाप्पा मुरगोडी आले. पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यती रूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करिताती. तेथे आपुला मनोदय सिद्धीस जाईल निसंशय. फिटले सर्वही संदेह श्री सद्गुरु कृपेने. परी मुरगोडीचे विप्र बाळाप्पासी सांगत. गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातिरी. तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानला तयासी विचार निघाले तेथुनी सत्वर. जवळी केले गाणगापूर परमस्थान परमपावन स्थान ते. कामना धरुणी चित्ती सेवे करी सेवा करीती. जेथे वाहे भीमरथी स्नान करीती भक्तजन. पुत्रकामना धरुणी चित्ती आराधिती नरसिंह सरस्वती. दरिद्री धन इच्छिती रोगी जन आरोग्य. कोणी घालती प्रदक्षिणा कोणी ब्राह्मण भोजना. कोणी करीती गंगा स्नाना नमस्कार घालती कोणी. तेथील सर्व सेवेकरी नित्य नियमे दोन प्रहरी मागोनिया मधुकरी निर्वाह करीती आपुला.
बाळाप्पा तेथे पातले. स्नान पाहो स्थान पाहोणी आनंदले. नरसिंह सरस्वती पावले. प्रेमभावे वंदिले. प्रातःकाळी उठोणी संगमावरी स्नान करोणी जपध्यान आटपोनी मागोती येती गावात सेवेकऱ्या बरोबरी मागोणिया मधुकरी. भोजनोत्तर संगमावरी परतोणी येती ते माध्यान्ह स्नान करोणी पुन्हा बैसती जपध्यानी. असता जाता वासरमणी संध्या स्नान करावे. करोणिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतोन ग्रामा माझी येती ते बाळाप्पा ते गृहस्थाश्रमी. संतती संपत्ती सर्व सदनी परान्न ठावे नसे स्वप्नी. सांप्रत शिक्ष भिक्षा मागती सद्गुरुप्राप्ती करिता सोडूनी गृहसुतकांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंद वृत्ती राहती. पंचपक्वान्ने सेविती घरी. येथे मागती मधुकरी मिळती कोरड्या भाकरी. उदरपूर्ती न होय शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परितयांचे मानस कदा उदास नोहेची. अय्या राम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखुनी ऐसी परी बाळाप्पासी बोलती, तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमुचे सदनी. जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळाप्पासी मानवले. दोन दिवस तैसे केले. पोट भरोनी जेवले. परी संकोच मानसी जाणे सोडिले त्याचे घरी. मागोनिया मधुकरी जावोनिया संगमावरी. झोळी उदकी बुडवावी आणोनिया बाहेरी बैसवनी तेथे शिळेवरी मग खाव्या भाकरी. ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरुप्राप्तीची लागली. घरदार सोडिले वनिता पुत्रा त्यागिले अति तरकष्ट सोशिले. सद्गुरु कृपा नोहेची हीन आपुले प्राक्तन भोग भोगवी दारुण पहावे सद्गुरुचरण. ऐसे पुण्य नसेची. ऐसे विचार निशिदिनी येती बाळाप्पाचे मनी. तथापि कष्ट सोसोनी नित्य नेम चालविला. एक मास होता निश्चिती स्वप्नी तीन यती मूर्ती येवोनिया दर्शन देती. बाळाप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभीतरी येवोनिया आज्ञापी अक्कलकोटी श्रीदत्त स्वामी रूपे नांदत. तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. पाहोनिया ऐसे स्वप्न मनी पावले समाधान. म्हणती केले कष्टदारुण त्याचे फळ मिळेल की. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत तव तयासी एक पत्र शय्येखाली सापडले. त्यात लिहिली एक ओळी करू नये उतावळी. ऐसे पाहुनी त्यावेळी विचार केला मानसी आपण केले अनुष्ठान परी ते न जाहले पूर्ण. आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळाप्पा आले संगमासी वृक्षातळी ठेवूनी वस्त्रासी.
गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी. सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलिता खालोनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले. नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले. गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभीतरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी. उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकून तयासी मार्गावरी जाहले. चरण चाली चालोन अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले येवोनी. नगरी रम्य देखिली. जेथे नरसिंह सरस्वती यती रूपे वास करीती तेथे सर्व सौख्ये नांदती. आनंद भरला सर्वत्र. तया नगरीच्या नारी कामधंदा करिता घरी गीत गाऊनी परोपरी स्वामी महिमा वर्णिती. दूरदेशांचे ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण स्वामी महिमा ऐकोन दर्शनाते धावती. तयांची जाहली गर्दी. यात्रा उतरे घरोघरी. नमाघोषे ते नगरी. रात्रंदिन गजबजे. राजे आणि पंडित शास्त्रवेदांती येत. तैसे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शना कारणे. कानपाठे नाथपंथी संन्यासी फकीर जाती. रामदासी अघोरपंथी दर्शना येती स्वामींच्या. कोणी करती कीर्तन गायन आणि वादन. कोणी भजनी नाचोन स्वामी महिमा वर्णिती. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने जाहले. पुण्य पावन देखोन नगरी बाळाप्पा तोषले अंतरी. पूर्वपुण्य तयांचे पदरी. जन्मसार्थक जाहले. बाळाप्पा होऊनी सेवेकरी स्वहस्ते करील श्री चाकरी. ती मधुर कथा चतुरी पुढले अध्यायी परिसावी. जयाचा महिमा अगाध जो केवळ सच्चिदानंद विष्णुशंकरी अभेद मित्रत्व ठेवो जन्मवरी. श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत श्रोते सदा परिसोत. एकादशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. द्वादशोध्याय. श्री गणेशाय नमः. कराया जगदुद्धार हरावया भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यती रूपे प्रकट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाचे अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहोनी दृष्टी आनंद पोटी नचमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत गर्दी जाहली श्रीजवळी. बाळाप्पाचे मानसी तेव्हा चिंता पडली ऐशी. ऐशा गर्दीत आपणासी दर्शन कैसे होईल. परी दर्शन घेतल्याविन आज करू नये भोजन. बाळाप्पाचे तनमन स्वामीचरणी लागले. दर्शनेच्छा उत्कट चित्ती खडी साखर घेऊनी हाती गर्दी माझी प्रवेश करीती. स्वामी सन्निध पातले.
अजानुबाहू सुहास्य वदन श्री स्वामी मूर्ती पाहोन बाळाप्पाने धावोन दृढ चरण धरियेले. कंठ सद्गदित जाहला. चरणी भाळ ठेविला. क्षणैक मीपण विसरला. परमतोषला मानसी. गंगा मिनली सागरी जैसे तरंग जला भीतरी तैसे बाळाप्पा ते अवसरी स्वामी चरणी दृढ झाले. मधुस्तव भ्रमर जैसा कमल पुष्प न सोडी सहसा स्वामी चरणी बाळाप्पा तैसा दृढ जडला स्वभावे. येवोनिया भाणावरती श्रीचरणांची सोडिली मिठी. ब्रह्मानंदन मायपोटी स्तोत्र ओटी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठोनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांसी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करुण. बाळाप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. धन्यता मानोनी मनी बाळाप्पा निघाले तेथोनी. परी तयांचे श्रीचरणी चित्त गुंतले अखंड. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिऱ्हाडावर. स्वयंपाक करोनी तयार म्हणती जाऊ दर्शना. बाळाप्पा दर्शन करोन आले बिऱ्हाडी परतोन. जहागीरदारे नैवेद्य काढून बाळाप्पा हाती दिधला. म्हणती जाऊनी स्वामीसी अर्पण करा नैवेद्यासी. अवश्य म्हणूनी तयासी बाळाप्पा तेव्हा चालले. म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण. मार्गी तयासी वर्तमान विदित एक जाहले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात. राजाज्ञे वाचुनी तेथ प्रवेश कोणाचा न होय. ऐसे ऐकुनी वर्तमान बाळाप्पा मनी झाले खिन्न. म्हणती आज नैवेद्यार्पण आपुल्या हस्ते नोव्हेची. मार्गावरुनी परतले. सत्वर बिढा बिऱ्हाडावरी आले. तेथे नैवेद्यार्पण केले. मग सारिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठोन षटकर्मा ते आचरून घेऊनी स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन नित्य. माध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेवोनी श्री स्वामी जवळी येवोनी मस्तक ठेवोनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागोनिया मधुकरी मग यावे बिऱ्हाडावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करोन अक्कलकोटी राहिले. चोळाप्पा आदी करोन सेवेकरी बहुत जन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळाप्पाचे अंतरी. सुंदराबाईचिये करी आधिपत्य सर्व असे. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी आपणही श्रीसेवेसी करीत जावे आनंदे. बाळाप्पा मनी आनंदला म्हणे सुदिन आज उगवला. सद्गुरुसेवेचा लाभ झाला जाहले सार्थक जन्माचे. बहुत जन सेवेकरी बाई मुख्य त्या माझारी. सर्व अधिकार तिच्याकरी व्यवस्थेचा होता पै. मी प्रिय बहु स्वामीसी ऐसा अभिमान तियेसी. गर्व भरे इतरांसी तुच्छ मानू लागली. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित.
स्वामी सेवेची तेथे अव्यवस्था होतसे. हे बाळाप्पानी पाहोन नाना युक्ती योजून मोडुनी टाकिले भांडण. एकचित्त सर्व केले. कोठेही असता समर्थ पूजादिक व्हावया यथार्थ. तत्संबंधी सर्व साहित्य बाळाप्पा सिद्ध ठेविती. समर्थांच्या येता चित्ती अरण्यातही वस्ती करीती. परी तेथेही पूजा आरती नियमे करीती बाळाप्पा. बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहुणी संतोष स्वामी प्रती दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाची या शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस. चैन नसे क्षणभरी. बेंबीमधून या रक्त वाहतसे दिवस रात्र. तया दुःखे विव्हळ होत. म्हणती कैसे करावे. भोग भोगिला काही दिन. कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोन विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने या बाळाप्पासी यावे मरण. विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त राहिले होते उदरी. सद्गुरुसेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधीचे आजवरी बहुतांपरी. बाळाप्पा करी चाकरी तयाचे अंतरपरी स्वामीमय न जाहले. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करुणी मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थासी आपण सांगुनी बाळाप्पासी शंकर पूजनी वर्जावे. तैशी आज्ञा तयाप्रती एके दिनी समर्थ करीती. परी बाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण हे नसेल सत्यपूर्ण. विनोद केला निश्चये पूजा करणे उचित न करावी हेची सत्य. या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळाप्पा एक चिठ्ठी तयातून उचलूनी पाहता वाचून न करावेची पूजन तिये माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली. स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने व समर्थांचा पूर्ण भक्त चोळाप्पा नामे विख्यात. तयाचा हा जामात श्रीपाद भट्ट जाणीजे. स्वामी पुढे भज भक्तजन ठेविती द्रव्याधिक आणून ते सुंदराबाई उचलून नेत असे सत्वर. त्यामुळे चोळाप्पा प्रती अल्प होई द्रव्यप्राप्ती. बाळाप्पामुळे म्हणती नुकसान होते आपुले. तेव्हा जामात श्वशुर उभयता करीती विचार. बाळाप्पा ते आता दूर केले पाहिजे युक्तीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळाप्पासी. दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळाप्पा मनी खिन्न झाला. बाळाप्पा बोले वचन तुमचे अन्न खाऊन करीतो तुमचे नुकसान. व्यर्थ माझा जन्म हा. स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपुल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्ट एके दिवशी विचारिले समर्थासी कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळाप्पा. ऐसे ऐकोनिया समर्थ हास्यमुखे काय बोलत. कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथ करीतसे. तेव्हा निरुत्तर जाहला ऐसा उपाय खुंटला. मग तयांने पाहिला कारभार चिठ्ठ्यांचा. तयाने पुसिले वर्तमान बाळाप्पा सांगे संपूर्ण. श्रीपाद भट्टे ऐकोन कापट्य मनी आणिले. म्हणे जावया आपणासी समर्थ न देती आज्ञेसी. तरी टाकुनी चिठ्ठ्यांसी आज्ञा घ्यावी आपण. तयांचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी. दोन चिठ्ठ्या लिहोनी उभयतांनी टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी. येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसे. भटजी मनी खिन्न झाला सर्व उपाय खुंटला. महाराज आता बाळाप्पाला नो सोडतील निश्चये. स्वामी चरणी दृढभक्ती बाळाप्पाची जडली वृत्ती. ते कैसा दूर तयाप्रती करतील यती दयाळ. जे केवळ दयाघन तयाची भक्तकाज कल्पद्रुम. विष्णू शंकर दोघे जण तयासी शरण सदैव. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत द्वादशोध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी.